युवा नेते विज्ञानदादा माने यांनी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. विज्ञानदादा माने हे खेळाडू, चित्रपट निर्माते, एक व्यावसायिक अशी त्यांनी बहुगुण संपन्न प्रतिमा असलेले आज शिवसेनेमध्ये प्रवेश झाला.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या संवाद मेळाव्याचं नियोजन करण्यात आलं होतं.
यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
गेल्या आठवड्यामध्ये या महापालिकेच्या निवडणुकीसाठी शिवसेनेकडून इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखती झाल्या. साधारणपणे दोनशे पाच मागणीचे अर्ज शिवसेनेला प्राप्त झाले होते आणि त्या संदर्भातल्या मुलाखतीनंतर अंतिम यादी आम्ही तयार केली आणि त्या उमेदवारांचा संवाद मेळावा आज आम्ही आयोजित केला होता. या आजच्या मेळाव्यातच आणखी एक गोष्ट निश्चितपणे आपल्याला सांगायला हवी की मिरज सांगली भागातले सामाजिक कार्यकर्ते, कला क्षेत्रामध्ये काम करणारे आणि ज्या लोकसंपर्क असणारे तरुण नेते सन्मान्य विज्ञानजी माने यांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केलाय. पाठीमागची मिरज विधानसभा निवडणूक त्यांनी लढली होती, त्यामुळं लोकमानसामध्ये असणारा, लोकमानसाशी संपर्क असणारा एक उत्तम कार्यकर्ता आज शिवसेनेला मिळाला. निश्चितपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ताकद वाढली आहे, त्यामुळे या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांचा निश्चितपणे पक्षाला फायदा होईल आणि येणाऱ्या काळामध्ये आदरणीय पक्षप्रमुख त्यांना योग्य ती जबाबदारी पक्षात निश्चितपणे देतील. त्यामुळं तोही आज अजूनही काही प्रवेश येणाऱ्या काळामध्ये होतील आणि त्या दृष्टीनं आमची आता महापालिकेच्या दृष्टीनं तयारी चालू आहे. साधारणपणे या महापालिकेमध्ये महाविकास आघाडीलाच आमचं प्राधान्य असेल, म्हणजे महाराष्ट्रात आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच लढतो आहोत, त्यामुळे सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये सुद्धा महाविकास आघाडी म्हणूनच लढावं असा आमच्या सगळ्याच शिवसैनिकांचा एक इच्छा आहे. पण त्या संदर्भात आदरणीय जयंतरावजी पाटील, खासदार विशालदादा पाटील यांच्याशी आमची प्राथमिक चर्चा झालेली आहे, तेही सकारात्मक आहेत. निश्चितपणे येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यावर पोहोचेल. फक्त एक की शिवसेनेवर विश्वास ठेवून अनेक कार्यकर्ते शिवसेनेत येत आहेत जे महानगरपालिका लढण्यासाठी इच्छुक आहेत, त्यामुळे जे शिवसेनेत विश्वास ठेवून आमच्या सोबत आले त्यांना महानगरपालिकेच्या निवडणुकीत न्याय देणं ही आमची जबाबदारी आहे, त्यामुळे त्यांना न्याय देता आला पाहिजे. या भूमिकेनं महाविकास आघाडीचं जागा वाटप व्हावं, शिवसेनेला सन्मानजनक जागा मिळाव्यात ही आमची अपेक्षा आहे. अर्थात तसं जर नाही झालं तर मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये इतर घटक पक्षांना सोबत घेऊन स्वतंत्रपणे लढण्यासाठी तयार आहे. आमची तीही सज्जता निश्चितपणे झालेली आहे.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.